डोकं दुखायचं थांबवायचं असेल तर हे सगळे विचार जे आहेत ते कमी करा. आणि त्यातूनही जर तुमचं डोकं दुखत असेल, अर्ध डोकं दुखतं, बऱ्याच जणांना अर्ध डोकेदुखीचा त्रास असतो, कच्चा पेरू घ्यायचा आहे, तो उगाळायचा आहे आणि ते ज्या भागात डोकं दुखते त्या भागाला लावायचं आहे, डोकं दुखायचं थांबतं. पूर्ण डोकं जर दुखत असेल तर मीठ माहिती आहे, घरात आहे सगळ्यांच्या, चिमूटभर मीठ घ्यायचं आहे, साधं मीठ चिमूटभर घ्यायचं आहे, जिभेवर ठेवायचं आहे, डोळे मिटून 30 सेकंड शांत बसायचं आहे आणि सोबत ग्लास ठेवायचा आहे पाण्याचा. 30 सेकंड झाले की ग्लास साधं पाणी, साधं गार पाणी प्यायचं आहे. तो ग्लास खाली ठेवायच्या आधी तुमचं डोकं दुखायचं थांबतं. कळतंय? बरेच वेगवेगळे तुम्हाला प्रकार असतात, डोकं असंच दुखतंय तसंच दुखतंय, फक्त विचार कमी करा, शरीरातली उष्णता कमी होते वाढायची, बाकी शरीरात काही नाहीये. उष्णता हेच मुळात मेन कारण असतं. एक तर उष्णता जास्त होते किंवा उष्णता कमी होते, म्हणून सगळे प्रॉब्लेम चालू होतात. बाकी जर डोक्याचं मी तुम्हाला सांगितलं, डोळ्यांचा जर कुणाला काही प्रॉब्लेम असेल, दिसत नाही, आमच्या छोट्या छोट्या मुलांना आज मोबाईल बघून टीव्ही बघून चष्मे लागतात, मोठे मोठे भिंगाचे चष्मे पण लागतात. डोळ्याला प्रॉब्लेम असेल, नजर कमी असेल, खाऊचं पान माहिती आहे, खाऊचं पान घ्या किंवा तुळशीचं पान घ्या, मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे आणि 2-2 थेंब बोट हातावर चुरगळायचं आहे, 2-2 थेंब डोळ्याच्या कोपऱ्यामध्ये सकाळी 2 थेंब, संध्याकाळी 2 थेंब हे टाकायचं आहे. अगदी जर काही वाटलं, शेळी गावात आता सगळ्यांकडे असेल जवळपास, शेळीचं दूध जरी तुम्ही डोळ्यात टाकलं तरी सगळ्यात उत्तम असतं. जर तुम्हाला तोंड येत असेल, उष्णता जास्त होत असेल, जर चिकन मटन जास्त होत असेल आणि ते तोंडातनं बाहेर येत असेल तर बेलाच्या पानाचा रस, बेल माहिती आहे ना, बेलाच्या पानाचा रस काढायचा आणि तो रस प्यायचा आहे. मूळव्याधाला सुद्धा उत्तम आहे. मूळव्याध जर होत असेल, बऱ्याच महिलांना प्रेग्नेन्सीमध्ये मूळव्याध उद्भवतं. प्रेग्नेन्सीच्या वेळेला कळ देताना काय काय होताना मूळव्याध उद्भवतं, ते मरेपर्यंत सारखं त्रास देत राहतं. नेहमी होत नाही पण कधीतरी त्रास होतो. असं जर कधी काही वाटलं तर गोळ्या औषधं खात बसण्यापेक्षा बेलाची पानं घ्यायची आहेत, बेलाच्या पानाचा रस प्यायचा आहे, अर्धी वाटी पिलात तरी बास आहे. 2 दिवस जरी केलं तरी तुम्हाला लक्षात येईल की मला रिलीफ मिळते. किंवा लिंबू आणि सेंदव मीठ, सेंदव मीठ माहिती आहे ना, कुठल्याही दुकानात विकत मिळतं. लिंबू कट करायचा, त्याच्यावर सेंदव मीठ टाकायचं आणि तो चोखून खायचा आहे. परत ते झालं की परत घ्यायचं आहे, मग 2-3 वेळा त्याचा रस संपेपर्यंत तो चोकायचा आहे. खूप छान तुम्हाला फरक पडतो मूळ व्याधामध्ये. खूप छोटे छोटे उपाय असतात. कानाला त्रास असेल तर कांद्याचा रस थोडासा घालायचा आहे. पण हे सगळं करत असताना एकदा तुम्ही हवं तर आमचा नंबर असतो, फ्रीमध्ये उपाय सांगितले जातात, चुकीचं काही करायचं नाही. किंवा अगदीच नसेल समजलं, प्रमाण नसेल समजत तर यूट्यूबमध्ये आमचे उपाय सगळे मिळतात, इन्स्टावरती उपाय सगळे मिळतात. अगदीच काही वाटलं तर तुम्हाला सगळ्यांचे नंबर द्या, त्याचा एक ग्रुप करा. सुरेखा तुमच्या भागातली आहे ना, ती नेहमी नेहमी तुम्हाला वेगवेगळे उपाय टाकत जाईल. पण छोटे छोटे उपाय असतात, छोट्या छोट्या गोष्टी असतात, व्यवस्थित करा.